नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेले हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना महाडमध्ये घडली आहे. या अपघातात सुषमा अंधारे आणि पायलट सुखरूप असल्याची माहिती समोर येते आहे. तांत्रिक कारणामुळे हे हेलिकॉप्टर कोसळले. महाडमध्ये सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच ते क्रॅश झाले. हेलिकॉप्टर कोसळण्याची दृश्य अंगावर काटा निर्माण करणारी आहेत. लोकसभा निवडणूक प्रचारासाठी राज्यभर सुषमा अंधारे फिरत आहे. त्यांची काल कोकणात सभा होती. त्यानंतर आज त्या बारामतीकडे जाणार होत्या. त्यासाठी त्यांना घेण्यासाठी महाडमध्ये हेलिकॉप्टर आले होते, परंतु ते हेलिकॉप्टर क्रॅश झाले. सुदैवाने सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच ते कोसळले, परंतु सुषमा अंधारे यांनी आपण सुखरूप असल्याचे म्हटले आहे. या अपघातामध्ये पायलट सुद्धा सुखरूप आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मात्र चांगलाच व्हायरल होतोय.